परभणी जिल्ह्यातून एक महत्त्वाची बातमी आहे. Gangakhed शुगरचे चेअरमन Ratnakar Gute यांच्या विरोधात दोषारोप पत्र दाखल करणार. Ratnakar Gute आणि लेखापाल गायकवाड यांना ताब्यात घेण्यात आलंय. त्यांना अटक करण्यात आलेली आहे. Ratnakar गुट्टेंना अटक करण्यात आलेली आहे. औरंगाबाद सीआयडीची ही कारवाई आहे. आपण अधिक माहिती जाणून घेऊया. आमचे प्रतिनिधी गजानन देशमुख आपल्यासोबत आहेत. गजानन, Ratnakar Gute यांचा जो सगळा तो घोटाळा होता, फसवणूक झाली होती शेतकऱ्यांची, कर्ज उचललं होतं त्यांनी, याबाबत आता कारवाईची प्रतीक्षा होती, मात्र आता कारवाई झाली, त्यांना अटक झाली. अधिक काय माहिती आहे?
गिरीश, हा अत्यंत मोठी अशी फसवणूक होती. शेतकऱ्यांच्या नावे परस्पर लाखोंचं कर्ज काढलं गेलं होतं आणि या प्रकरणामध्ये जवळपास 4 बँकांचाही समावेश होता. बँकांच्या काही अधिकाऱ्यांना हाताशी धरून लाखो रुपयांचं कर्ज जे आहे शेतकऱ्यांच्या नावावर काढलेलं आहे. 5500 कोटी रुपये इतकं कर्ज उचलल्याच्या 5 पिटिशन औरंगाबाद खंडपीठामध्ये दाखल आहेत. त्या अनुषंगानं सातत्यानं मागणी होत होती की Ratnakar Gute यांना अटक करा म्हणून, पण या प्रकरणात अटक होत नव्हती. 20 फेब्रुवारीला या कारखान्याच्या 3 मुख्य अधिकाऱ्यांना अटक करण्यात आली होती आणि आज त्यांना Ratnakar Gute आणि तिथले दत्तात्रेय गायकवाड नावाचे लेखापाल आहेत यांना अटक करण्यात आली आहे. त्यांना आज Gangakhed च्या न्यायालयासमोर हजर करण्यात आलं होतं. 1000 पानाचं दोषारोप पत्र सुद्धा इथं सीआयडीने दाखल केलेलं आहे आणि त्यानंतर Gangakhed शुगरच्या चेअरमन यांना गुट्टेंना अटक करण्यात आली आहे आणि त्यांनी तत्काळ जामीन अर्ज मागितला होता, पण हा कोर्टाने त्यांचा जामीन अर्ज तो फेटाळलेला आहे आणि न्यायालयीन कोठडी आता गुट्टेंना मिळाली आहे. गिरीश.
गजानन, खरं तर एक दोन एक वर्षापूर्वीचं सगळं प्रकरण आहे. खरं कारवाईला एवढा उशीर का झाला? सगळ्यांना वाटत होतं की कारवाई तत्काळ कारवाई व्हायला पाहिजे होती. कुठेतरी त्यांना राजकीय अभय मिळत होतं का?
अगदी शेतकऱ्यांपासून तर त्यांचे जे विरोधक आहेत सगळी ही जी केसेस दाखल करणारी शेतकरी मंडळी आणि इतर काही राजकीय मंडळी सातत्यानं यांना अटक का केली जात नाही अशा पद्धतीचे आरोप केले जात होते. विधान परिषदेचे विरोधी पक्ष धनंजय मुंडे सातत्यानं विधान परिषदेमध्ये आणि याच्यामध्ये आवाज उठत होते की यांना अटक का केली जात नाही. हे Ratnakar Gute जे आहेत ते रासपचे मोठे राजकारणी आहेत, त्यांच्या पाठीमागे सगळी लॉबी आहे आणि सरकार सुद्धा त्यांना वाचवत होता अशा पद्धतीचं विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे यांनी आरोप केला होता. इथले आमदार स्थानिक जे आहेत केंद्र यांनी सुद्धा आरोप केला होता आणि त्यामुळे त्यांना अटक होत नव्हती. पण आता निवडणुकीच्या तोंडावर त्यांना अटक करण्यात आले आणि एकूणच कारवाई झाल्यामुळे इथल्या शेतकऱ्यांना आणि विरोधक जे काय ज्यांनी हा तक्रार दिल्या होत्या त्यांना आनंद व्यक्त झालेला आहे आणि ते आनंद व्यक्त करीत आहेत आणि याच्यात मोठी कारवाई होईल आणि त्यांना इतर त्यांच्यावर कारवाई होईल अशा पद्धतीचा विश्वास सुद्धा ते व्यक्त करीत आहेत.
गजानन, तुम्ही सविस्तर माहिती दिली त्याबद्दल धन्यवाद.
गिरीश.
औरंगाबाद सीआयडीची ही कारवाई, गुट्टेंना अटक झालेली आहे. Gangakhed शुगरच्या Ratnakar गुट्टेंवर कारवाई झालेली आहे. कधी कारवाई होणार याकडे सर्वांचं लक्ष होतं, मात्र आता त्यांना सीआयडीनं कारवाई करत अटक केली. शेतकऱ्यांच्या फसवणुकीचं हे सगळं प्रकरण होतं, परस्पर कर्ज उचलल्याचं प्रकरण होतं.